अ, नमस्कार. आता आपण महिना महिमानगडच्या इकडं आहोत आणि हा दुर्मिळ परिसर, ऐतिहासिक असणारा हा अ, किल्ला आपणाला दिसत आहे आणि या परिसरातला अ, इकडचा सीन आपण पाहतोय.
परत येताना पाण्याच्या टाक्याच्या वरच्या बाजूस एक पिराचे थडगे आहे.
अत्यंत सुंदर असा हा सीन आहे.
याच्या डाव्या बाजूस गेल्यावर तटबंदी व बुरुजांचे अवशेष पाहायला मिळतात.
आपण आता पाहतोय महिमानगडचा परिसर.
याच तटबंदीवरून खालचे महिमानगड गाव दिसते. गड फिरण्यास साधारणतः अर्धा तास लागतो. किल्ल्यावरून वर्धनगड, ईशान्येकडे असणारा मोळघाट असा सर्व रम्य परिसर आपल्याला पाहावयास मिळतो.
महिमानगड आणि परिसर. झाले ते पाण्याच्या टाक्या इकडे.